nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला टेन्शन देणारी आणखी एक बातमी समोर आली. ठाकरे गटाकडून शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह काढून घेतल्यानंतर निवडणूक आयोगाने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार आता ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचं नाव आणि मशाल हे निवडणूक चिन्ह मिळालं आहे. हे चिन्ह अजूनही गाव खेड्यापर्यंत पोहोचलं नाही. ही बाब प्रचारात समोर आली असून खुद्द उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनीही याबाबत स्पष्ट कबुली दिली आहे.
देतं. आज आमच्यासारख्या लोकांना जर लोक विचारतात काही काही भागामध्ये की भाऊ आपली निशाणी काय, तर आता यायला काल मिळालेली निशाणी उद्या कशी माहीत होईल 8 दिवसात, हा विचार तुम्ही करा.
सर, आम्हाला आमची निशाणी काय?
पाहिलं तुम्ही, अजूनही मशाल ही निशाणी जी आहे आपली, तिचा प्रचार प्रसारही अनेक भागामध्ये
तर आम्ही जेवण काय करा, जेवण काय करा आम्ही?
त्या ठिकाणी आपल्याला पोहोचावं लागेल. हा राजकीय पक्ष असताना सुद्धा अजूनही निशाणी बाबतीत काही लोकांना शंका आहे, कारण हा 1400 खेड्याचा प्रश्न आहे. अनेक भागामध्ये आपल्याला जावं लागणारे वाड्या आहेत, वस्त्या आहेत, पाड्या आहेत, आदिवासी क्षेत्र आहे. तुम्हाला माहीत आहे सातपुड्यामध्ये भिंगारा असेल, त्या ठिकाणी आंबा बारवा असेल, अनेक ठिकाणी तुम्हाला पोहोचावं लागेल. म्हणून अपक्ष लोकांना कोणी मतही देत नाही, कोणी मतही वाया घालत नाही, त्याची चिंता तुम्ही करू नका.
लोकांना द्या ना.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.